मी निशा. मी तशी खूप कष्ट करायची. माझ्या घरासाठी मी अहोरात्र कष्ट करायची. माझा नवरा खूप मेहनतीने पैसे कमवत होता आणि पैसे कमवून तो घरी आणत होता. तो दारूच्या भट्टीत कामाला होता. त्याच्यासोबतच त्या भट्टीवरती कामाला जायचे. आमचा एक लहान मुलगा होता. मी माझ्या मुलाला शाळेत सोडून तशीच कामाला जायचे. माझा नवरा सकाळी उठून लवकरच भट्टीवरती कामाला जायचा. नवरा भट्टीवर गेल्यानंतर नवरा भट्टी चालू करत असायचा. तसं मला काम माझ्या नवऱ्याने सोपं दिलं होतं. गावातल्या बायकासुद्धा त्या भट्टीवरती कामाला यायच्या. माझा नवरा तसा संस्कारी होता. त्याला असा बायांचा बायकांचा असा नाद नव्हता आणि तो कसलेही व्यसन देखील करत नव्हता. त्याच्यासोबत जे मित्र होते ते खूपच दारू प्यायचे. नवरा घरी आला की माझ्या नवऱ्याला सांगत असायचे की अहो, तुमचे मित्र ना ते खूपच दारू पितात. मला याची भीती वाटायची की माझा नवरा पण त्यांच्यासोबत राहून राहून दारू प्यायला चालू करतो की काय. दररोजच्या कामामुळे आम्हा नवरा बायकोला वेळ द्यायला मिळत नव्हता. काही दिवसानंतर आमच्या दोघांमध्ये वाद व्हायला लागली. आमचं बोलणंही कमी होत गेलं. तर रोज माझा नवरा काम करून यायचा. संध्याकाळी जेवण केलं की तो आरामात झोपून जायचा. पण काही दिवसानंतर आमच्यात चिडचिड तयार व्हायला लागली आणि त्या चिडचिडीचे भांडणामध्ये रूपांतर व्हायला लागलं. त्यानंतर माझ्या नवऱ्याने दारू प्यायला चालू केली. माझा नवरा बनवलेली दारू पित असायचा. तो पिला की त्याला काहीच कळतच नसायचं. तो तशा अवस्थेतच काम करायला लागायचा. गावातल्या सगळ्या माणसांनी, मालकांनी त्याला खूप समजावून सांगितलं, पण त्याने काही ऐकलं नाही. उन्हाळ्याचे चांगले दिवस होते. माझ्या नवऱ्याने एक दिवस खूप दारू पिली. तसे मीही कामावरतीच होते. माझा नवरा त्याच्या मित्रांसोबत जाऊन दारू पिऊन यायचा. माझं लक्ष माझ्या नवऱ्यावरती असायचं, पण मी काही करू शकत नव्हते. त्याच वेळेस माझ्या नवऱ्याने दारू पिल्यामुळे त्याची तब्येत ढासळली. त्याला चक्कर यायला चालू झाली. कामासाठी उभा राहिला असल्यामुळे त्या ठिकाणी तो चक्कर येऊन पडला. आता त्याला सहन होत नव्हतं. आता कामाच्या ठिकाणी मी असल्यामुळे माझं लक्ष देखील होतं. मी लगेचच त्याला त्याच्या शेजारी जाऊन थांबले, पण तो चक्कर येऊन पडू लागला. भट्टी तर काम करत होती आणि आपल्या गावामध्ये फक्त माझा नवराच त्या भट्टीचा ऑपरेटर होता. त्याला त्या भट्टीमधलं खूप समजायचं. दुसरं कोणालाही त्यातलं समजत नव्हतं. पण माझा नवरा चक्कर येऊन पडल्यानंतर माझा नवऱ्याचा मित्र तो म्हणजे अनिल, हा लगेचच तिथे आला. अनिलने माझ्या नवऱ्याला धरलं आणि साईडला नेऊन बसवलं. उन्हामध्ये आम्ही काम करत होतो. मला उन्हामुळे खूप घाम आला होता.
माझ्या नवऱ्याला तर पूर्ण घामाने भिजवलं होतं. आता माझा नवरा सावलीला बसला होता. अनिलने माझ्याकडे पाहिलं तर माझं शरीर हे पूर्ण घामाने भरलेलं होतं, घामानं भिजलेलं होतं. घामाचे थेंब माझ्या शरीरावर दिसत होते. अनिलला त्याच वेळेस मी खूप आवडले, तरी माझ्या नवऱ्याचा मित्र असला तरीही तो मला खूपच वाईट नजरेने पाहू लागला होता. कारण अनिलचं अजूनपर्यंत लग्न झालेलं नव्हतं. अनिल हा नुसताच लग्नाच्या वयामध्ये आला होता आणि दिसायलाही खूप सुंदर होता. मीही दिसायला खूप सुंदर होते, पण आमच्या परिस्थितीच्या मानाने मला त्या कामाला यावं लागायचं. आई वडिलांनी हा नवरा पाहून खूप चुकी केली होती, कारण की लग्नाच्या वेळेस तो कोणताही व्यसन करत नव्हता, पण आता त्याने खूप दारू प्यायला चालू केली होती. आता मला त्याचा पश्चाताप होत होता. आता अनिल आणि मी आणि माझा नवरा त्या सावलीखाली बसलो होतो. थोडा वेळ झाला, भट्टी बंद होती. माझा नवरा बेशुद्ध अवस्थेत होता. आता अनिलचं माझ्यावरती लक्ष होतं. त्याने माझ्या शरीरावरती नजर फिरवायला चालू केली. त्यानं माझं पूर्ण शरीर एकदम जवळून पाहिलं होतं. भट्टीच्या तिथली धूळ ही माझ्या शरीरावरती पडली होती. उन्हाचा खूप पारा होता. अशा उन्हामध्ये मला घाम पण खूप आला होता. माझ्या शरीरावर तो घामही दिसत होता. तरीही माझं सौंदर्य कमी झालं नव्हतं. अनिल आता माझ्या शरीरावरती चांगला भुलला होता. अशा कंडिशनमध्ये मी माझ्या नवऱ्याला घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. मी मालकाला सांगितले आणि माझ्या नवऱ्याला घेऊन घरी जाण्याचा निर्णय घेतला. आता माझ्यासोबत कोण येणार, तर माझ्या नवऱ्याचा मित्र हा अनिलच येणार असं मालकाने सांगितलं. कारण की अनिल हा माझ्या नवऱ्याचा खूप खूप जवळचा मित्र होता. मी अनिलला म्हणाले, अनिल भाऊजी यांना घरी घेऊन जाऊयात, त्यांच्यासाठी गाडी बघा ना. मी असं म्हटल्यानंतर अनिलने चटकन रिक्षा बोलावली आणि माझ्या नवऱ्याला रिक्षात घालून आम्ही आमच्या घरी घेऊन आलो. रिक्षामध्ये सुद्धा अनिलची माझ्यावरती नजर होती. माझी नजर माझ्या नवऱ्यावरती आणि अनिलची नजर माझ्या शरीरावरती होती. कारण माझा नवरा माझ्यावरती खूप प्रेम करत होता. पण आता इतक्या दिवस आमच्या दोघांमध्ये असं काहीच झालं नव्हतं. दोघं एकमेकांना सुद्धा वेळ देत नव्हतो. त्या कामामुळे वेळ देऊ शकलो नव्हतो. त्यामुळे माझ्या शरीरात सुद्धा तो बदल जाणवत होता. त्यामुळे मीही अनिल भाऊजींकडे बघून थोडीशी हसले होते.
त्याच वेळेस अनिलला माझ्यावरती प्रेम व्हायला चालू झालं होतं. मला समजलं होतं अनिलचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, कारण की त्या दिवशी मी त्यांना खूप चांगलं बोलत होते. मला असं वाटलं होतं की अनिल भाऊजी देखील माझ्यावरती आता वेडे झाले आहेत. अशातच मी माझ्या नवऱ्याला त्यांच्यासोबत माझ्या घरी घेऊन आले. घरामध्ये आल्यानंतर अनिलला मी बसायला सांगितलं. नवऱ्याला मी माझ्या बेडरूममध्ये नेऊन सोडलं आणि थोडीशी फ्रेश होते म्हणून मी बाथरूमच्या आतमध्ये गेले. मी अनिलला सांगितलं की अनिल भाऊजी, तुम्ही इथेच बसा सोफ्यावरती, मी फ्रेश होऊन येते. आता बाहेर खूप ऊन आहे, त्या उन्हामुळे माझं शरीर खूप खराब झालं आहे, तर मी स्वच्छ करून येते असं म्हणून मी बाथरूममध्ये गेले. बाथरूममध्ये गेल्यानंतर आमच्या बाथरूमच्या कडेला एक छोटंसं होल होतं. त्या होलातून सगळं काही आतमधलं स्पष्ट दिसत होतं. अनिल भाऊजी त्या दरवाजापाशी येऊन थांबले होते. मी आतमध्ये होते, माझं शरीर पूर्ण दिसत होतं. अनिल भाऊजींनी त्या होलातून आतमध्ये पाहायला सुरुवात केली. अनिलने माझं शरीर त्यावेळेस पाहिलं होतं. त्याच वेळेस अनिलला शरीरामध्ये कसे तरी होऊ लागलं, कारण की अनिल हा सुद्धा एक शारीरिक तयार झाला होता. त्याचेही लग्न करायचं होतं. आता तोही माझ्या शरीरावरती मरू लागला होता. मला माहिती होतं देखील या दरवाजाच्या पलीकडे आहे, तरी पण मी या सगळ्या गोष्टी करत होते. मी बाथरूममध्ये गेल्यानंतर माझे सगळे कपडे काढले आणि माझे शरीर स्वच्छ करत होते. स्वच्छ करत होत असताना मी अनिल भाऊजींना आवाज दिला, अहो अनिल भाऊजी, तिथली सोफ्यावरती टॉवेल आहे, तेवढी मला देता का? तेवढ्यात अनिलनेही गुपचूप तिथली सोफ्यावरची टॉवेल आणून दिली. जसं मी टॉवेल घेण्यासाठी दरवाजा उघडला तसं अनिल भाऊजी आतमध्ये येऊन पाहू लागले. आतमध्ये डोकावून पाहू लागले, कारण की त्यांना ते पाहायचं होतं, ते त्यांना बघायचं होतं. आता अनिल भाऊजींना मी आतमध्ये बोलावलं होतं. भाऊजींना आतमध्ये बोलवल्यानंतर भाऊजींनी मला पूर्ण त्या अवस्थेत पाहिलं. अनिल भाऊजींना त्याचे शरीर नियंत्रित राहिले नाही. त्यांनी मला तिथेच पकडलं आणि त्या टबवर बसवलं आणि माझ्या शरीराशी खेळू लागले. माझं शरीर खूप गरम झालं होतं. इतक्या दिवसाची आता भूक माझी भागली नव्हती. आता शरीर माझं गरम झालेलं असताना भाऊजी माझ्या शरीराशी खेळू लागले होते. हळूहळू त्यांनी चुंबन घ्यायला चालू केलं. त्यानंतर त्यांनी माझे पाय वरती धरले आणि त्यांना हवं तसं ते करू लागले. तर बघायला गेलं तर माझ्या नवऱ्याने मला अनिलसारखं सुख कधीच दिलं नाही. माझ्या नवऱ्यापेक्षा सुख मला तो देत होता. आता इथून पुढे मी त्याला भाऊजी बोलत नव्हते.
अनिलच बोलत होते. मी त्याला म्हणत होते, आता खूप झाले, बास करा ना, माझं शरीर खूप दुखायला लागलं आहे, आता मला ते सहन होत नाही. असं बोलत असताना माझ्या डोळ्यातून पाणीसुद्धा येऊ लागलं होतं. मला खूप त्रास होत होता, कारण इतक्या दिवसांमध्ये आमच्यात असं काहीच प्रसंग आला नाही. तो प्रसंग आज आला होता. आता त्यामुळे मला खूप दुखायला लागलं होतं. मी अनिलला म्हणत होते, पण तो काय ऐकायला तयारच नव्हता. तो ऐकतच नव्हता. अनिलला मी ओरडून सांगत होते, अनिल अरे बास कर ना, आता बास कर ना, खूप वेळा म्हणत होते. असं म्हणून अनिलने माझ्या शरीराची चांगलीच वाट लावली होती. आता माझं शरीर पूर्ण दुखायला लागलं होतं. काही वेळानंतर देखील हा शांतगार झाला. त्याची पहिलीच वेळ होती, पण माझी ही पहिली वेळ नव्हती. मला ह्या गोष्टीतला खूप अनुभव होता. अनिलने आता माझ्या शरीरासोबत सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आता तो माझ्या शरीराकडे ढुंकूनही बघत नव्हता. अनिल तसा उठला तसा तो बाथरूममधून बाहेर आला. तो जाऊन सोफ्यावरती बसला. मला पण त्याच्या या अशा गोष्टीची गरज होती, कारण इतक्या दिवसात आमच्या दोघांमध्ये काही झालंच नव्हतं. अनिलला अशा या गोष्टी मी कशा सांगणार आणि कशा बोलणार, कारण अनिल हा माझ्या नवऱ्याचा चांगलाच फ्रेंड होता. त्याने आता मला सर्व सोपं करून दिलं होतं, कारण माझा नवरा त्याला सगळ्या गोष्टी सांगत होता. अनिलला आमच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे त्याला या सगळ्या गोष्टी करायला काहीच अवघड गेलं नाही. अनिलने त्या दिवशी माझ्यासोबत खूप साऱ्या गोष्टी केल्या, पण त्या मी विसरून त्याला म्हणाले, अनिल तू आता काय खाणार आहेस का? तेवढ्यात तो म्हणाला, नको, आता मला काही नको. तेवढ्यात मी म्हणाले, अहो चहा करते, बसा, मी चहा करते, पिऊनच जा. असं
मी म्हणून चहा घेऊन आले. तेवढ्यात अनिलला मी पाहिलं तर तो हा बाथरूममध्ये स्वच्छ होत होता. अनिल हॉलमध्ये आला. मी त्याला म्हणाले, भाऊजी एक लक्षात ठेवा की जे आपल्यात काही जे झालं ते फक्त आपल्यामध्येच ठेवा. यांना यातलं काही सांगू नका, कारण की आपण दोघे खूप चांगले घट्ट मित्र झालो आहोत. अनिल पण म्हणाला ठीक आहे. मग नंतर काही दिवसात माझा नवरा जास्त दारू प्यायला लागला, कारण की हा अनिल माझ्या नवऱ्याला खूप जास्त दारू पाजत होता. हा अनिलच पूर्ण दोषी होता आणि माझ्या नवऱ्याने जास्त दारू पिल्यामुळे त्याला चक्कर येत होती.
आणि चक्कर आल्यानंतर मी त्याला घरी
आणत होते आणि त्याला घरी आणल्यानंतर त्याच्यात आणि माझ्यात हा सगळा असा कार्यक्रम चालू व्हायचा. अनिललाही चांगले वाटायचे, पण काही दिवसानंतर अनिलला माझ्यातली आवड कमी होत गेली. आवड कमी झाली. एक दिवस असं झालं, माझ्या नवऱ्याने मला चांगलंच ओळखून घेतलं होतं. माझ्या नवऱ्याने दारू न पिताच त्याला चक्कर यायचं नाटक केलं. आता ही खूपच मोठी मुसीबत आली होती. कामावरतीच तो न दारू पिता सुद्धा चक्कर येऊन पडला होता. अनिलला वाटले यांना तर दारू पिली असेल. अशा कंडिशनमध्ये मी आणि अनिलने माझ्या नवऱ्याला घरी आणलं आणि मी माझ्या नवऱ्याला बेडरूममध्ये सोडलं आणि नेहमीप्रमाणे आता आमच्या दोघांच्यात खेळ चालू झाला होता. माझा नवरा लपून पाहत होता की नेमकं माझ्या बायकोचं काय चाललेलं आहे. तर दरवेळेस मी असं चक्कर येऊन पडतो आणि त्यानंतर माझ्या बायकोचं माझ्यावरती कितपत लक्ष असतं हे मला पाहिजे होतं. मग माझ्या नवऱ्याने बेडरूममधून उठून आला आणि त्याने हॉलमध्ये पाहतो तर अनिलने मला सोफ्यावरती पालथं पाडलं होतं आणि जोरजोराने दणके देऊ लागला होता. आमचा कार्यक्रम चालू होता. अनिल आणि माझं, आमच्या दोघांचंही माझ्या नवऱ्याकडे लक्ष नव्हतं, पण माझ्या नवऱ्याला चांगलाच धक्का बसला होता. नवऱ्याने अशा अवस्थेत आम्हाला पाहून तो चक्कर येऊन पडला. तसा आवाज आला. मी तशी कपडे शोधायला लागले, कारण की माझे कपडे अनिलने सर्व काढले होते. अनिलने पॅन्ट घातली आणि तो निघून बाहेर गेला. त्याला आता खूपच टेन्शन आलं होतं, कारण की अनिलने स्वतःच्या मित्राच्या बायकोसोबतच हे असं केलं होतं. पण त्याची तरी काही चूक, मित्राच्या बायकोला सुद्धा हे सगळं हवं होतं ना. आता माझा नवरा शुद्धीवर यायला चालू झाला. तो बडबडत होता की माझ्या बायकोने मला धोका दिला, अशा बायकोने मला धोका दिला, अशा बायकोने मला धोका दिला. आता माझा नवरा चांगला शुद्धीवर आला. तोपर्यंत मी सगळे कपडे घालून व्यवस्थित बसले होते. नवऱ्याने जे पाहिलं तेच तो बोलत होता. मला 2-3 कानशिला जोरात हाणल्या आणि म्हणाला, हे काय करतेस तू, तुला काय करायचे गरज आहे, तुला काय कमी पडत आहे का, ते बाहेरच्या लोकांना असं काही करू देतेस का, थोडी तरी लाज वाटते का गं, जरा आपला नवरा असा करतोय तर त्याची किती काळजी घ्यायला पाहिजे.
आणि नवऱ्याच्या पाठीमागे तू असले धंदे करतेस. उद्याच्या उद्या तू हे घर सोडून जा. मी खूप गयावया करायला लागले. नवरा मला सोडून जाण्याची भाषा करत होता. आता तो वेगळंच काही बोलत होता. आता आमच्या दोघांमध्ये खूप अंतर तयार झालं होतं. नवऱ्याने मला पूर्ण सोडून दिलं होतं. काही दिवसानंतर नवरा माझ्याशी बोलणं बंद झालं होतं. आमचे लहान मूल हे मी सांभाळत होते. माझ्या एका चुकीमुळे माझ्या नवऱ्याचा विश्वास माझ्यावरचा उठला होता. नवऱ्याने मला 2 ते 3 महिन्यातच सोडचिठ्ठी देण्याचा प्रयत्न केला. आता त्याने तो डिसिजन घेतला होता. आता मी काय करणार? माझ्यावरती ही खूप वाईट वेळ आली होती. आता 2 ते 3 दिवस घराच्या बाहेर राहिले होते आणि घराच्या बाहेर अंगणामध्ये 2 ते 3 दिवस मी भर उन्हामध्ये राहिले होते. माझ्या नवऱ्याला माझी खूप कीव आली. माझ्याकडून झालेल्या चुकीचा पश्चाताप मला होत होता. मला त्या गोष्टीचा खूप त्रास देखील होत होता. त्याच वेळेस ठरवलं की माझ्या नवऱ्याकडून माझ्याकडून पुन्हा अशा गोष्टी होणार नाहीत. जरी माझा नवरा कसला जरी असला तरी माझ्याकडून अशी पुन्हा चूक होणार नाही. मी त्याच वेळेला ठरवलं आणि नंतर माझा नवरा घरी आल्यानंतर मी त्याला या सर्व गोष्टी बोलूनसुद्धा दाखवल्या. नवऱ्याने माझ्यावरती विश्वास दाखवला. माझ्या नवऱ्याने मला माफही केलं. हाच खूप माझ्या नवऱ्याचा मोठेपणा होता. माझा नवरा खूप चांगला आहे. जरी त्याने दारू पिली तर रक्षण करणे माझं काम आहे. पण काही दिवसानंतर आम्ही आमचं गाव सोडूनच शहरामध्ये राहायला आलो. शहरामध्ये तर ह्या गोष्टींचा काही संबंध येत नाही. घरीच असते. माझा नवरा फक्त कामाला जातो. सोडचिठ्ठी देण्याचा तो डिसिजन तिथेच आम्ही मिटवून टाकला. आता आम्ही दोघं तो विषय तिथेच विसरून गेलो. आता नवरा घरी आल्यानंतर आम्ही एकमेकांशी खूप प्रेम करतो. नवऱ्याला खूप माझ्यासाठी वेळ देण्यासाठी मिळतो. आमच्या दोघांमध्ये आता दुसरं मूल झालं आहे आणि आमचा सुखाचा संसार चालू झाला. माझ्या नवऱ्याचं खूप चांगलं झालं आहे. नवऱ्याने दारू पण सोडली. बघा प्रेक्षकांनो, माझ्या एका निर्णयामुळे मला किती त्रास झाला आणि मला पश्चातापही झाला. त्याबद्दलची माझी अध्याय घडली. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोबत साथ देणाऱ्या व्यक्ती खूप चांगला असावा, नाहीतर आयुष्याची बरबादी व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे कोणत्याही वेळेस निर्णय घेण्यास चुकू नका आणि प्रत्येकाला ज्या त्या मर्यादेपर्यंतच ठेवा. धन्यवाद.